मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की कोर्ट वाटप झाल्यानंतर किती दिवसांनी अपील करता येते? बघा, ज्यावेळेस एखाद्या कायदेशीर कारवाईचा न्यायनिर्णय एखाद्या पक्षकाराच्या विरुद्ध जातो त्यावेळेस त्या पक्षकाराला निश्चितच वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील, रिव्हिजन किंवा तत्सम कायदेशीर कारवाई दाखल करावी लागते की ज्यामध्ये खालील कोर्टाने दिलेल्या न्यायनिर्णयास त्याला स्टे देखील घेता येतो आणि त्याही पुढे जाऊन झालेला न्यायनिर्णय आव्हानित देखील करता येतो. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यावेळेस आपण एखादी कायदेशीर कारवाई एखाद्या कोर्टासमोर दाखल करत असतो त्यावेळेस ती कायदेशीर कारवाई दाखल करण्यास काही वेळेची मर्यादा, वेळेचे बंधन मुदतीच्या कायद्याने म्हणजेच लिमिटेशन ॲक्टने घालून दिलेली आहे आणि या कायद्यामधील तरतुदींना अधीन राहूनच आपणास प्रत्येक कायदेशीर कारवाई करावी लागते. मग आपला आजचा प्रश्न की कोर्ट वाटप झाल्यानंतर किती दिवसांनी अपील करता येते याबाबतची देखील तरतूद या मुदतीच्या कायद्यामध्ये आपणास पाहावयास मिळते. लिमिटेशन ॲक्ट एकोणीसशे त्रेसष्टच्या आर्टिकल एकशे सोळामध्ये आपणास हे दिसून येईल की एखाद्या वाटपाच्या दाव्याची डिक्री झाली की त्या डिक्रीच्या तारखेपासून तीस दिवसांच्या आत आपणास दिवाणी अपील वरिष्ठ न्यायालयामध्ये दाखल करावे लागते. आणखीन एक प्रश्न तुमच्या मनामध्ये येणे साहजिक आहे की तीस दिवसानंतर अपिलाची मुदत संपते तर त्या मुदतीनंतरही अपील दाखल करता येते का? तर होय, जर तुम्हाला कायद्यामध्ये विहित मुदतीमध्ये अपील दाखल करणे शक्य झालेले नसेल तर निश्चितच ते अपील तुम्हाला एक उशीर माफी अर्ज देऊन कोर्टासमोर दाखल करावे लागेल. याबाबतची तरतूद याच कायद्याच्या कलम पाचमध्ये आपणास नमूद असलेली दिसते. परंतु या उशीर माफी अर्जासोबत तुम्हाला झालेल्या उशिराबाबतचे योग्य ते कारण आणि त्याबाबत पुरावे देखील दाखल करणे आवश्यक राहते की ज्या पुराव्यांवर विसंबून राहून कोर्ट झालेला उशीर माफ करून दाखल केलेल्या अपिलाचे कामकाज पुढे चालवून त्यामध्ये न्यायनिर्णय करू शकतील. दुसरा प्रश्न आहे की सामायिक शेती आहे, भावकी वाटप करून देण्यास तयार नाही तर काय करावे? बघा, जसे की आपणा सर्वांना माहितीच आहे की जमिनी संबंधाने वाटप आपणास अनेक प्रकारे करता येते, जसे की रजिस्टर वाटपाचा दस्ता असेल, महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम पंच्याऐंशी उपकलम दोन अन्वये तहसीलदार साहेबांसमोर केलेले वाटप असेल. कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप कसे करायचे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम पंच्याऐंशी उपकलम दोन अन्वये वाटप कसे केले जाते याच्या सविस्तर कार्यपद्धतीच्या माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
परंतु अगोदर सांगितलेले वाटपाचे मार्ग त्याच वेळेस खुले असतात ज्यावेळेस त्या वाटपास सर्व सहहिस्सेदारांची संमती असते. परंतु सहहिस्सेदारांपैकी एकाही सहहिस्सेदाराची जर या वाटपास संमती नसेल तर मात्र असे वाटप करता येत नाही. जसे की आजच्या प्रश्नाचा मूळ मुद्दा देखील हाच आहे की सहहिस्सेदार वाटप करून देत नाहीत तर काय करावे. बघा, यासाठी सर्वात सोपा आणि सोयीस्कर मार्ग म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये एक वाटपाचा दावा दाखल करणे. दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठीचा दावा दाखल कसा केला जातो याबाबतची सविस्तर कार्यपद्धती तसेच सर्वतोपरी माहिती सांगणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. वाटपाच्या दाव्याच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. यापुढे जाऊन मी असेही सांगेन की वाटपाचा दावा दाखल करण्याअगोदर तुम्ही तुमच्या सर्व सहहिस्सेदारांसोबत त्याबाबतची चर्चा करा, कारण वाटपाच्या दाव्यामध्ये तुमचे पैसे तर जातातच, त्याचबरोबर तुमचा बहुमूल्य असा वेळही जातो. तिसरा प्रश्न आहे की सातबारा उतार्यावरील आणेवारी म्हणजे काय असते. बघा, सातबारा उतारा आणि आणेवारी यांचा खूप जास्त असा परस्पर संबंध आपणास पाहण्यास मिळतो, किंवा आपण असेही म्हणू शकतो की सातबारा उतारा आणि आणेवारी हे दोन्हीही एकमेकांचे अविभक्त असे घटक आहेत. आणेवारी ही संकल्पना अतिशय जुनी अशी आहे. आणेवारीची संकल्पना ही आपल्या एक रुपयांमधून उदयास आलेली आहे. एक रुपया हा सोळा आण्यांचा बनलेला असतो. त्याचप्रमाणे एखाद्या सातबारा उतार्यावरील क्षेत्र देखील सोळा आणे असल्याचे विचारात घेतले जाते आणि सातबारावरील क्षेत्राची बेरीज ही सोळा आण्यांपेक्षा जास्त अथवा कमी भरत असेल तर तो सातबारा उतारा डिफेक्टिव्ह म्हणजे सदोष मानला जातो. आणेवारी आणि आणेवारीचा हिशोब समजण्यासाठी आपण एक उदाहरण समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेश आणि सुरेशच्या वडिलांनी त्यांचे क्षेत्र त्यांचे नावे वाटपाने करून दिले, तर या ठिकाणी रमेशच्या वडिलांना त्या प्रॉपर्टीमध्ये सोळा आणे एवढा हिस्सा असल्याचे विचाराधीन घेतले तर रमेश आणि सुरेशला प्रत्येकी आठ आणे एवढा हिस्सा मिळून जाईल. आता हेच जर समजा दोन भाऊ आणि दोन बहिणी असत्या तर प्रत्येकी चार आणे चार आणे हिस्सा वाटपामध्ये आला असता. म्हणजे क्षेत्र कितीही असले तरीही वाटपाचा हिशोब आणेवारीच्या माध्यमातून केला असता सातबारा उतार्यावरील गोळाबेरीज कधीही सोळा आण्याच्या पुढे जाणार नाही किंवा सोळा आण्यापेक्षा कमीही असणार नाही. पुढील प्रश्न आहे की फेरफारवर अपील करताना कोणकोणती कागदपत्रे जोडावीत. बघा, ज्यावेळेस एखादा फेरफार मंजूर केला जातो आणि एखाद्या व्यक्तीस त्या फेरफारवर काही आक्षेप असतो, अशा वेळेस ती व्यक्ती एक एक आर टी एस अपील प्रांतसाहेब यांच्याकडे दाखल करीत असते. हे अपील आपण महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये दाखल करतो. आर टी एस अपील कसे दाखल करायचे असते, त्याची कार्यपद्धती कशी चालते याबाबतची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. आर टी एस अपिलाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता महत्त्वाचा प्रश्न हा असतो की आर टी एस अपिलासोबत कोणकोणती कागदपत्रे दाखल करावायची असतात. तर बघा, तो फेरफार की जो आपणास आव्हानित करायचा आहे तो या अपिलासोबत दाखल करणे आवश्यक आहे. जर समजा तुमचा विषय वारसा हक्काच्या प्रॉपर्टीमधील फेरफारचा असेल तर ती प्रॉपर्टी तुमच्या पूर्व हक्कदारांच्या नावे कशी आलेली होती याचाही फेरफार या अपिलासोबत दाखल करणे आवश्यक राहतं.
अनेक वेळा आपण वारसाचा झालेला फेरफार आव्हानित करत असतो, त्यावेळेस फेरफार हा ज्या वारस रजिस्टरने झालेला असतो त्याचा देखील कॉपीज तुम्ही दाखल करणे आवश्यक ठरते. कारण वारस रजिस्टरमध्ये वारस अर्ज, त्याचे ॲफिडेव्हिट आणि अन्य वारसासंबंधीचे कागदपत्रे असतात आणि या कागदपत्रांमध्ये काही अफरातफर करून आणि महसुली अधिकारी यांची दिशाभूल केलेली आहे का हे देखील त्या कागदपत्रांवरून आपल्या लक्षात येते. त्यासोबत ज्या सातबारा उतार्यावर त्या फेरफारचा अंमल दिला गेला आहे तो सातबारा देखील या अपिलासोबत तुम्ही दाखल करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.